एक नंबर आलेली आहे, त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे ग्रामस्थांच्या वतीने. चला अंडा तुळस आत या, सर्व अंडा तुळस आतमध्ये या.
दिंडी क्रमांक एकोणऐंशी अतिशय उत्कृष्ट हंडा तुळस या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावला बघा. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, अभिनंदन.
यांचा पहिला नंबर आला, पहिला नंबर आला, यांचा दुसरा नंबर आला. नाव काय? याला हा
सर्व हंडा तुळस सर्व दिंडेकरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. तीनशे एक नंबर दिंडी हार्दिक स्वागत.
रिंगणामध्ये अंडा तुळस आतली प्रदक्षिणा चला, आतली प्रदक्षिणा करा, आतली प्रदक्षिणा करा. अंडा तुळस चला, आतून आतून चला.
दिंडी नंबर नव्वद, दिंडी नंबर तीनशे एक. सर्व पोलीस कर्मचारी
हा पालखी नंबर तीन या नंबर आला.
विक्रम आराध्याताई धाराशिवकर या माऊलींचा नंबर आलाय.
अंडा आणि तुळस यांची आतली प्रदक्षिणा.
सर्व पोलीस कर्मचारी ज्या ठिकाणी पालखी आहे त्या ठिकाणी
सर्व आमचे आजोबा सर्व रिंगणामध्ये या,
गणेश महाराज, अजित महाराज,
रिंगणामध्ये या, रिंगणामध्ये रिंगणामध्ये सर्व
सर्व पोलीस कर्मचारी
थांबा थांबा जरा थांबा जरा थांबा.
पालखी ज्या ठिकाणी ठेवलेली आहे तिथे तत्काळ पोलीस कर्मचारी याव्या.
चला सर्व सर्व
ज्यांचे पथक आहे तिथे या.
हॅलो हॅलो हॅलो.
पुंडलिका
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, तपोवन महाराज की जय. संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे यांच्या व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. सर्व दिंडी प्रमुख, दिंडी चालक, फडकरी, सर्व वारकरी सर्वांचं संत तुकाराम महाराज संस्थान आणि सर्व ग्रामस्थ बेलवाडी यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
संतोष महाराज मोरे, एक प्रदक्षिणा झाल्यानंतर आतमध्ये घ्या सर्वांना.
सर्व विनेकरी आतमध्ये विनेकरी, सर्व विनेकरी आतली प्रदक्षिणा चला. टाळकरांच्या बाहेरून जायचं, टाळकरांच्या बाहेरून विनेकरी टाळकरांच्या बाहेरून जावं प्रदक्षिणेला. सर्व विनेकरी आतमध्ये येतील, सर्व विनेकरी आत या. हॅलो, सर्व विनेकरी आतमध्ये या. सर्व टाळकरी, प्रीतम महाराज, प्रीतम महाराज, सर्व टाळकरी, टाळकरी विश्राम. सर्व टाळकरी घेतील, टाळकरी फक्त टाळकरी घेतील.
सर्व टाळकरी या बाजूला येतील, मागच्या बाजूला. हांडा तुळस तुमचं दर्शन लगेच नाहीये, घाई करू नका. हांडा तुळस तुम्ही थांबायचे तर तुमची प्रदक्षिणा झाली का आतली? तुम्ही आत कसे आलात? सर्व टाळकरी खेळण्यासारखे टाळकरी, सर्व सर्व टाळकरी या जागेवरती टाळकरी खेळतील सुरुवातीला. त्यानंतर जगत वंदनीय जगत तुकोबारायांच्या आश्वाचं रिंगण होणार आहे. आपल्या सर्वांच्या डोळ्याचं पारणे फिटेल अशा पद्धतीचे रिंगण या ठिकाणी अश्व घालणार आहेत. अश्वाचं रिंगण पाहण्यासाठी आपण दोन्ही साईडने उभं राहायचंय, खाली बसून घ्यायचं. अश्वाचं पूजन करण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ, सरपंच आपण रिंगणामध्ये जायचंय.
या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये उत्कृष्ट नियोजन करणारे, सर्व वारकऱ्यांची सोयी सुविधा पुरवणारे आमचे लाडके तहसीलदार श्रीकांत पाटील सर, आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी ग्रामस्थांसोबत अश्वाची पूजा करण्यासाठी जायचंय. श्रीकांत पाटील सर आपल्याला विनंती, आपण डीएसपी सर आपल्याला पण विनंती, आपण अश्वांचं पूजन करण्यासाठी जायचंय.
सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी रिंगणामध्ये जायचंय. सर्व पोलीस असतील, सर्व प्रशासकीय अधिकारी असतील, यांनी सगळ्यांनी रिंगणामध्ये जायचंय. या ठिकाणी सुरुवातीला अश्वाची पूजा होईल आणि त्यानंतर सर्व पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड असतील, इतर जे कर्मचारी असतील, सर्वांनी रिंगणामध्ये यायचं.
या ठिकाणी प्रांत साहेब
सर्व पत्रकार आपण पण रिंगणामध्ये यायचं. सर्व पत्रकार, पोलीस कर्मचारी यायचं.
राठोड साहेब, आपण या ठिकाणी अश्वाची पूजा करण्यासाठी जायचंय, आपल्याला विनंती होणार आहे.
या ठिकाणी सन्माननीय वैभवजी नावडकर साहेब प्रांत अधिकारी यांचं बेलवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. डीवायएसपी सन्माननीय श्री राठोड साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी रिंगणामध्ये अश्वाची पूजा करण्यासाठी स्थानिक सरपंच तो कोतारताई यांनी रिंगणामध्ये जायचे.
नावलकर साहेब, प्रांत साहेब नावलकर साहेब आपल्याला विनंती, आपण अश्वाचं पूजन करण्यासाठी जायचं.
डेप्युटी सर्व सर्व ग्रामस्थ आपण रिंगणामध्ये जायचे. त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि सरपंचांच्या वतीने अश्वाची पाद्यपूजा केली जाईल आणि त्यानंतर अश्व रिंगणामध्ये येईल. रिंगणामध्ये आपण सर्वांनी जायचं. बोला ना बोला.
या ठिकाणी गटविकास अधिकारी सन्माननीय सचिनजी घुडे साहेब यांचंही ग्राम बेलवाडी ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
चला, रिंगणामध्ये आश्वाजी पाद्य पूजा करण्यासाठी सर्वांनी यायचे. त्या ठिकाणी पालखी सोहळा प्रमुख संतोष महाराज, पालखी सोहळा प्रमुख संजय महाराज, पालखी सोहळा प्रमुख भामदास महाराज, पालखी सोहळा प्रमुख विशाल महाराज, पालखी सोहळा प्रमुख अजित महाराज, पालखी सोहळा प्रमुख पालखी सोहळा प्रमुख माणिक महाराज, अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज, आपण त्या ठिकाणी जायचे. सचिन महाराज, मुकेश महाराज, सर्वांनी त्या ठिकाणी जायचे. सर्व माजी अध्यक्ष, माजी विश्वस्त आणि भावी विश्वस्त आपण त्या ठिकाणी जायचे. गणेश महाराज, भावी विश्वस्त, आपण त्या ठिकाणी जायचे. सचिन महाराज, तात्या महाराज, आपणही भावी विश्वस्तांनी तिथे जायचे सर्वांनी. मुकेश महाराज, विजय महाराज आणि माजी अध्यक्ष प्रल्हाद महाराज, त्याचप्रमाणे मधुकर महाराज, नितीन महाराज, सर्वांनी त्या ठिकाणी.